पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. रूपात जन्मप्राप्त केल्यानंतर मानवीय गुणांनी युक्त असणे हीच मानवाची खरी ओळख होय, असे उद्गार सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांनी महाराष्ट्राच्या अठ्ठावन्नाव्या वार्षिक निरंकारी संत समागमाच्या शुभारंभ प्रसंगी मानवतेच्या प्रती संदेश देताना व्यक्त केले. या तीन दिवसीय संत समागमामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तसेच देशविदेशातून लाखोच्या संख्येने भाविक भक्तगण व प्रभुप्रेमी सज्जनांनी भाग घेतला होता. आज सकाळी मिलिटरी डेअरी फार्मच्या विशाल मैदानावर सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आणि आदरणीय निरंकारी राजपिता रमितजी यांच्या दिव्य आगमनाचा औचित्य साधून श्रद्धाळू भक्तांनी एका भव्य शोभायात्रेचं आयोजन केलं, ज्यामध्ये एका बाजूला भक्तांनी आपल्या हृदयसम्राट सद्गुरू भाचे भावपूर्ण स्वागत केलं, तर दुसऱ्या बाजूला मिशनच्या शिकवणुकीवर आधारित महाराष्ट्र तसेच भारताच्या वेगवेगळ्या संस्कृतीचं अद्भुत मिलन दर्शवणाऱ्या चित्ररथ स्वरूप कार्यक्रमाची सुंदर दृश्य प्रस्तुत केली, जी प्रेक्षकांच्या आकर्षणाचं कारण ठरली. समागम स्थळावर आगमन होताच सद्गुरू माताजी आणि निरंकारी राजपिता यांचे समागम समितीच्या सदस्यांनी व मिशनच्या अन्य पदाधिकाऱ्यांनी पुष्पमालांनी व पुष्पगुच्छ देऊन हार्दिक स्वागत केलं. त्यानंतर दिव्य युगुलाला समागम मंडपाच्या मधून मुख्य मंचापर्यंत एका फुलांनी सुसज्जित खुल्या वाहनातून नेण्यात आलं. यावेळी उपस्थित भक्तगणांनी धननिरंकारजीच्या जयघोषांनी आपला आनंद व्यक्त करत दिव्य युगुलाचे हात जोडून अभिवादन केलं. सद्गुरू माताजी आणि निरंकारी राजपिताजी यांनी भाविक भक्तगणांच्या या भावनांचा सहर्ष स्वीकार केला आणि सुहास्य वदनाने त्यांना आपले आशीर्वाद प्रदान केले.